नमस्कार. सत्याची गाडी खूपच दिवस झाले बंद झालेली पडलेली असते. त्यासाठी सत्या प्रयत्न करत असतो, पण सत्याला ती गाडी रिपेअर करता येत नसते. सत्या विचार करत असतो गाडी कशी रिपेअर करायची. तर इकडे मीराला टेन्शन आलेलं असतं. सत्याची गाडी जोपर्यंत रिपेअर होत नाही तोपर्यंत मला चैन नाही पडणार आणि ती ती गाडी रिपेअर करण्यासाठी काही पैसे जमा करत असते. ते सत्याला माहिती नसतं. त्यानंतर मीरा एक दिवस जिथे सत्याची गाडी बंद आहे तिथे येते आणि तिथल्या मेकॅनिकला म्हणते, अहो काय झालं या गाडीला, कधी होईल रिपेअर? त्यावेळी तो मेकॅनिक म्हणतो, होईल ना, सत्यातच करेल तिला. त्यावर मीरा म्हणते, काय झालं पण, काय कोणता पार्ट झालाय, किती दिवस लागतील? त्यावर तो म्हणतो, मी कसं सांगू, ते सत्यादादाच सांगतील. त्यानंतर मीराचं लक्ष तिथे लावलेल्या एका पोस्टरवर जातं. ते पोस्टर गाडी रिपेअर करणाऱ्यांचंच असतं. ते पोस्टर बघून मीरा म्हणते, वाव, हे पण गाडी रिपेअर करतात का? त्यावर तो माणूस म्हणतो, अहो वहिनी, ते गाडी रिपेअर करतात, पण ते खूप महागडे आहे, त्याला खूप खर्च येईल. त्यावेळी मीरा म्हणते, गाडी तर रिपेअर करायचीच आहे आपल्याला. मीरा तो पोस्टर काढते आणि हळूच घरी घेऊन येते. घरी घेऊन येऊन मीरा हळूच त्या पोस्टरवरील नंबर डायल करते आणि फोन करते आणि म्हणते, अहो आमची गाडी बरेच दिवस झाले बंद आहे, तिला चालू करायची आहे. त्यावर तिकडील माणूस तिकडचा माणूस म्हणतो, काय झाले तुमच्या गाडीला? त्यावर मीरा म्हणते, खूप दिवस झाले चालूच होत नाहीये ती. त्यावर तो माणूस म्हणतो, असं आहे का, मग आमचा माणूस येईल उद्या आणि त्याला तुम्ही गाडी दाखवा. तेवढ्यात तिथे सत्या येतो आणि सत्या धूम एवढंच बोलतो. त्यावेळी मीरा गपचूप तो पोस्टर लपवते आणि सत्याकडे बघते. आता सत्याला काहीतरी कळलेलं आहे की मीरा काहीतरी करत आहे, पण मीरा आता ते सत्यापासून कसं लपवेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.